नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा टर्निंग पॉईंट म्हणजे एका छोट्याशा जाहिरातीतून उघड होणार आहे आयुष्यभराचं दडलेलं सत्य. जगात हरवलेली माणसं नाहीत, पण हरवलेली असतात फक्त नाती. आज पेपरमध्ये छापली जाणारी आहे जाहिरात आणि उद्या संपूर्ण घराचं भविष्य बदलू शकते आणि ते कशा पद्धतीने बदलणार आहे ते आपण ह्या भागात बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण भागाच्या सुरुवातीमध्ये बघतो की राजन हा शांत बसलेला असतो. हातात एक जुना आणि थोडासा फाटलेला फोटो असतो आणि त्या फोट्यावरती नजर स्थिर आहे आणि डोळ्यामध्ये प्रचंड वादळ सुरू आहे. त्याच्या श्वासामध्ये घाई आहे आणि हात किंचित थरथरत आहेत. तो हळूच आवाजात म्हणत असतो आणि स्वतःशीच बोलत म्हणतो, सरोजा, इतकी वर्ष झाली ना तू अजून आवाज आणि तुझा ना पत्ता ना तुझा आवाज, पण माझं मन आजही तिथेच अडकलेलं आहे. मी चुकलेलो होतो आणि खूप मोठी चूक केलेली आहे, पण अजून उशीर झालेला नाही आणि उशीर होऊ देऊ नकोस ना, असं तो सरोजाचा फोटो घेऊन बोलत असतो. तो फोटो हृदयाशी घट्ट धरतो आणि डोळ्यामध्ये पाणी तरळत असतं आणि तो म्हणतो की जर तू जिवंत असशील तर मला एकदा तरी समोर ये आणि मला शिव्या दे, ओरड, मला मार, पण एकदा मला पहा आणि मला भेट. आणि थोडा वेळ तो शांतता असते आणि मग अचानकच त्याच्या चेहऱ्यावरती एक ठाम भाव येतो आणि तो उठतो आणि म्हणतो, नाही, आता बस झालं, अजून थांबायचं नाही, आज नाही तर कधीच नाही, अजून वेळ गेलेली नाही. आणि तो उठतो, थरथरल्या हाताने कोट घालतो आणि घरातून बाहेर पडताना स्वतःशीच म्हणत असतो, आज मी संपूर्ण जगाला सांगणार आहे की मी मला सरोजा हवी आहे आणि मला माफी मागायची आहे. थोड्या वेळाने तो वर्तमानपत्राच्या ऑफिसमध्ये पोहोचतो आणि आजूबाजूला गडबड, फोन वाजत आहेत आणि मशीनचा पण आवाज येत आहे, पण त्याला काहीच ऐकू येत नाही आणि त्याच्यासाठी तो सगळं जग थांबलेलं आहे. तो काउंटरवरती उभा राहतो आणि तिथे पोहोचलेला असतो आणि म्हणतो, मला मला एक जाहिरात द्यायची आहे. तिथे क्लार्क असतो आणि तो क्लार्क त्याला विचारतो, कशासाठी? तेव्हा राजन थोडा वेळ थांबून घेतो आणि घसा साफ करतो आणि म्हणतो, एक व्यक्ती शोधायची आहे. आणि तो म्हणतो, नाव नाव काय आहे सर? तेव्हा राजनचे डोळे पाणावतात आणि तो म्हणतो, गौरी, गौरी नाव आहे तिचं. क्षणभर तिथेच शांतता स्थापून जाते आणि काय मजकूर टाकायचा आहे सर, असं तो क्लार्क म्हणत असतो. तेव्हा राजन दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, मी सांगतो ते लिहा. आणि शब्द जणू त्याच्या हृदयातूनच बाहेर पडतात.
तो सांगतो, लिहा तुम्ही गौरी. आणि तो म्हणतो, तू हे वाचत असशील तर समज आजही एक माणूस आहे जो तुझ्या परत येण्याची वाट पाहत आहे. मी तुला शोधत आहे कारण तुला गमावून जाऊ शकत नाही आणि मी जगूही शकत नाही. तू जिवंत असशील तर एकदा तरी भेट आणि माझी चूक कबूल करायची आहे आणि मला माफीसुद्धा मागायची आहे. तेव्हा क्लार्क आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतो आणि म्हणतो, हे खूप भावनिक आहे सर. तेव्हा राजन हळूच हसतो आणि म्हणतो, आणि त्या हसण्यामध्ये थोडीशी वेदना पण असतात, कारण ती माझ्या आयुष्याची सगळ्यात मोठी वेदना आहे, असं तो क्लार्कला म्हणत असतो. तो तिथेच त्यांना पैसे देतो आणि जाहिरात कन्फर्म करतो. बाहेर पडताना त्याच्या चेहऱ्यावरती भीती आणि आशा दोन्हीही असतात आणि आता सगळं तुझ्या हातात आहे सरोजा, असं तो मनामध्ये बोलत असतो. तू जिवंत असशील तर ही जाहिरात तुला माझ्यापर्यंत घेऊनच येईल, असा त्याला ठाम विश्वास असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात पेपर येतो. राजन स्वतःच्या हातामध्ये पेपर उचलतो आणि त्याचे हात थरथरत असतात. तो एक पान उलटतो, दुसरं पान उलटतो आणि अचानक दुसऱ्या पानालाच थांबून जातो आणि समोर बघतो तर ती जाहिरात असते. जाहिरात समोर असते आणि तो ती वाचतो, एक एक शब्द वाचतो आणि डोळ्यातून अश्रू पण गळत असतात आणि म्हणत असतो की आता तू कुठेही असशील ना गौरी, तुला हे दिसणारच आहे. आणि तेवढ्यातच अन्नपूर्णा जवळ येते आणि तो म्हण अन्नपूर्णा म्हणते, राजन काय झालं? तो पेपर पुढे करतो आणि तो म्हणतो, मी तिला शोधत आहे आई. तेव्हा अन्नपूर्णा खूपच हादरून जाते आणि म्हणते, खरंच खरंच तू हे केलं आहेस का राजन? तेव्हा राजन गंभीरपणे म्हणतो, हो, आता लपवायचं नाही आहे आई, जे काय होईल ते आपण पाहू, पण मला तिला शोधायचंच आहे. कारण कामिनीने जे केलेलं असतं ते बघून त्याला असं वाटतं की पंधरा दिवसामध्ये त्याची मुलगी आणि बायको हे दोघंही सापडायलाच पाहिजे, तरच त्याची प्रॉपर्टी त्याच्या नातीच्या नावाने नाही तर कमळीच्या नावाने म्हणजेच त्याच्या मुलीच्या नावावर होईल. कामिनी हे सगळं पाहतच असते आणि दोघांचं सगळं बोलणं ऐकत असते आणि ती दूर उभी असते, पण तिला सगळं लक्ष राजन आणि अन्नपूर्णाकडेच असतं. तिच्या चेहऱ्यावरती काळजी आणि घबराट असतो आणि ती मनामध्येच म्हणत असते, जर सरोजा परत आली ना तर माझं सगळंच उद्ध्वस्त होईल. तेव्हा अनिका पण हळूच तिच्याजवळ येते आणि म्हणते, आजी ही जाहिरात धोकादायक आहे ना आपल्यासाठी? तेव्हा कामिनी पण दात आवळते आणि म्हणते, धोकादायक नाही ग, विनाशकारी आहे ती. तेव्हा राजन मात्र खिडकीतून बाहेर पाहत असतो आणि त्याच्या मनामध्ये एकच विचार असतो की सरोजा तू येणार का? आणि ही जाहिरातसुद्धा माझ्यासारखीच तुझ्या आठवणीत हरवून तर जाणार नाही ना, असं त्याच्या मनामध्ये विचार येत असतो. ही जाहिरात केवळ त्याच्यासाठी शोध नाही, तर एका पश्चातापाची कबुली पण आहे. आता सरोजा समोर येणार की राजनचा भूतकाळ कायमच गाडला जाणार, हे सगळं आपल्याला पुढील भागामध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.